स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांना पीक विमा शेतकऱ्यांना पीक विमा शेतकऱ्यांचे दूध दर, शेतकऱ्यांच्या दुधाला भाव, शेतकऱ्यांच्या दुधाला भाव, केमिकल कंपन्यावर कारवाई, केमिकल कंपन्यावर कारवाई.
विजय असो. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
आज प्रामुख्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने शेट्टी साहेबांनी महाराष्ट्रभर या ठिकाणी आंदोलन चालू केलेलं आहे की त्यात सगळ्यात प्रामुख्याने मागणी आमची ही आहे की संपूर्ण कर्जमाफी, त्यानंतर दूध दरवाढीचा प्रश्न असेल आणि तिसऱ्या नंबरवर आहे पीक कर्ज, पीक विम्याच्या संदर्भात. पीक विम्याच्या संदर्भात या ठिकाणी कंपनीने अक्षरशः शेतकऱ्यांच्या तोंडाला या ठिकाणी पाणी पुसलेत. आपण जर बघितलं असेल की केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा जो भाग या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्यांच्या संदर्भात जो पीक विमा कंपनीला भरला जातो, ती अमाऊंट किंवा ती रक्कम देखील शेतकऱ्यांना आजपर्यंत या ठिकाणी मिळालेली नाही. एका गावामध्ये ताटपुंज्या एखाद्या गावामध्ये 10-20 लोकांना पीक विमा या ठिकाणी सँक्शन करायचा, तो मंजूर करायचा आणि बाकीचा 99 लोकांचा किंवा 90 लोकांचा तो पीक विमा रद्द करून कंपनीने या ठिकाणी सर्रास शेतकऱ्यांची अधिकाऱ्यामार्फत आणि प्रशासनामार्फत या ठिकाणी फसवणूक लावलेली आहे. जो शेतकरी या ठिकाणी पीक पंचनामा करणाऱ्या कंपनीच्या माणसाला मॅनेज करील त्याचाच पीक विमा हा सँक्शन होतो आणि त्यानंतर बाकीचे जे शेतकरी वंचित असतात त्यासाठी हे आंदोलन आणि उपोषण या ठिकाणी चालू आहे. आमची अशी मागणी आहे की जोपर्यंत या कंपनीवर गुन्हा दाखल होत नाही, गेले अनेक अर्ज आम्ही या ठिकाणी दिले आणि आपणही बघितलं असेल की गेल्या 15 दिवसामध्ये पीक विमा कंपनीनं कृषी विभागाची सुद्धा फसवणूक या ठिकाणी केली की सकाळचा जो अहवाल तो वेगळा आणि संध्याकाळी अहवाल वेगळा दिला. अशा दोन वेगळ्या वेगळ्या अहवालामुळे कृषी विभाग आणि शेतकरी दोघंही संभ्रमात या ठिकाणी आहेत. तर मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून अशी विनंती करतो की जोपर्यंत पीक विमा कंपनीवर या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची कारवाई सन्माननीय विभागीय आयुक्त साहेब करत नाही तोपर्यंत या ठिकाणी आणि त्या तशाच पद्धतीनं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कंपनीमध्ये कंपनीमधून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये या ठिकाणी केमिकलयुक्त पाणी जात आहे आणि शेतकरी ज्यावेळेस न्याय मागण्यासाठी कंपनी मालकाकडे किंवा कंपनी प्रशासकाकडे जात आहे तर त्याच्यावरच गुन्हे दाखल करण्यासाठी कंपनी हे षडयंत्र करत आहे. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी अशा शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.
मागील वर्षीचा पीक विमा मिळावा, ह्या तीन मागण्या आणि केमिकल कंपन्या ह्या शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये केमिकलयुक्त पाणी सोडते, त्यामुळे शेतकरीसुद्धा आज त्यांची पिके शेती नापीक झाली. त्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटना कमिशनर ऑफिससमोर आमरण उपोषण करत आहे. हे जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना मागे हटणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने कुठलंही आंदोलन हाती घेतलं, मग कुठल्याही विकोपाला आंदोलन गेलं तर ते मागं घेत नाही. म्हणून आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने हे 5 प्रश्न हाती घेतलेले आहेत. त्या प्रश्नाचा तिढा मिटेपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना हे आंदोलन आमरण उपोषण असंच चालू ठेवणार आहे.
या संदर्भामध्ये प्रदूषण बोर्ड आणि तहसीलदाराला तुम्ही पाठपुरवठा केला?
प्रदूषण बोर्डला आम्ही जवळपास 10-10, 15-15 निवेदनं दिले, 2-2, 3-3 उपोषणं झाले, परंतु प्रदूषण बोर्ड हे फक्त वर हात करून मोकळे होतं, तातूर मातूर त्यांच्यावर कारवाई करतं आणि कारवाई केल्याचा बहाणा करून हे केमिकल कंपन्याशी हातमिळवणी करून हे शेतकऱ्यांना वाटा लावून देतं.
पर या मध्ये बरेच संघटना काम करत होत्या मागं आणि मोठे मोठे आंदोलन पण झाले या संदर्भामध्ये. आता सध्याची परिस्थिती काय आहे पिकाची शेतकऱ्याच्या शेतामध्ये?
खऱ्या अर्थानं आज पैठण तालुक्यामध्ये, आज संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पाऊस एकदम अल्पसा पाऊस आहे, पाऊस जास्तीचा पाऊस नाही, त्यामुळे शेती आज भुरभुर पावसामुळे शेतीमध्ये तण वाढू लागले, त्या पिकावर रोगराई वाढू लागली. आज जर पीक शेतकऱ्याचं पीक जर हे अडचणीत आलं तर शेतकरी आत्महत्याकडे वळणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना ही कर्जमाफी विधानसभेच्या आतमध्ये कर्जमाफी होणं गरजेचं आहे आणि मागील वर्षीचा खरीपाचा विमा हे शेतकऱ्याला तात्काळ मिळणं गरजेचं आहे. म्हणून आज स्वाभिमानी शेतकरी संघटना अग्रेसिव्ह आहे.
बरं, केमिकल कंपन्या संदर्भामध्ये पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचे अब्दुल सत्तार यांच्यासोबत तुमच्या फोनवर किंवा निवेदनद्वारे चर्चा झाली काय?
नाही, आता पहिले पालकमंत्री आपले आदरणीय भुमरे साहेब होते, आता पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब झाले, त्यामुळं अब्दुल सत्तार साहेबापर्यंत आता आम्ही पोहोचलो नाहीत, पण प्रशासनाच्या वतीने आम्ही प्रशासनाच्या वरच्या टप्प्यापर्यंत पोहोचलो, म्हणजे दिल्लीपर्यंत पोहोचलो, परंतु आजपर्यंत कुठलीही कारवाई, ठोस कारवाई ही केमिकल कंपनीवर झाली नाही.
बरं, प्रदूषण बोर्डाची भूमिका जी आहे तुम्हाला काय वाटतं, संशयपद आहे काही अधिकाऱ्याचं?
100% संशयपद आहे. जोपर्यंत संशयपद त्यांची भूमिका आम्हाला खरी भूमिका वाटत नाही, जोपर्यंत केमिकल कंपनीवर कारवाई होत नाही, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत आमची संशयपद भूमिका हे आहे त्यांची असं आम्हाला वाटतं.
तहसीलदारांनी या संदर्भामध्ये पंचनामे काही दाखल केलेले आहे?
नाही, ज्या आता पोल्युशन बोर्डच्या अखत्यारात समजा तहसीलदार फक्त त्यांना कळवू शकतो किंवा हे शेतकऱ्याची अशी अशी समस्या आहे आणि हे पोल्युशन बोर्डचं कर्तव्य आहे की बा आपण त्या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये पाणी नापीक, ती शेती नापीक झाली का, त्या विहिरीत पाणी उतरलंय का, ही शहानिशा करून त्यांच्या त्या केमिकल, ज्या केमिकल कंपनीचं पाणी तिथं उतरलंय त्या केमिकल कंपनीवर खऱ्या अर्थाने कारवाई करून शेतकऱ्यांना न्याय देणं अपेक्षित होतं, परंतु तसं होताना दिसत नाही.
किती शेतकऱ्या परत याच्यामध्ये किती शेतकऱ्याचं नुकसान होत आहे आणि आपल्यासोबत किती शेतकरी याचा असा संदर्भामध्ये तुमच्याकडे तक्रार आलेल्या आहे?
आता पैठण तालुक्यामधील पैठण MIDC मधील जवळपास 70 ते 75 शेतकऱ्यांनी आमच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. काही शेतकरी कोर्टात पण गेले, NGTमध्ये पण गेलेले आहेत, काही आंदोलनात आहेत, काही अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं लढत आहेत. परंतु शेतकऱ्यावर केमिकल कंपन्या आणि सरकारचे अधिकारी मिळून हे गुन्हे दाखल करून, खोटे गुन्हे दाखल करून त्यांनासुद्धा त्या आंदोलनापासून प्रवृत्त करताय. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल तर त्यांनी त्यांच्या पाण्याची तपासणी करावी, त्या पाण्याचे पंचनामे करावे, त्या पाण्याचे रिपोर्ट घेऊन त्या केमिकल कंपन्यावर कडक ती कारवाई करावी आणि शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळावी.
तर याच्यामध्ये तुम्ही आणखीन एक दुसरा मुद्दा शेतकरी सरसकट कर्जमाफीसाठी पण प्रश्न मांडलेला आहे. आतापर्यंत काय पाठपुरवठा झालेला आहे त्याच्यामध्ये तुमच्या संघटनेकडून?
नाही, आम्ही वेळोवेळी सरकारला निवेदन दिलेले आहे, त्याचा पाठपुरावा केलेला आहे. कारण शेतकरी प्रत्येक वर्षी एक तर आर्थिक संकटित, कधी सुनामी हे येतं, कधी जास्तीचा पाऊस होतो, कधी तर पाऊसच नाही होत. अशा प्रकारे प्रत्येक वर्षी शेतकरी शेतीच्या पिकामध्ये अडचणीत आलेला आहे. त्या पिकामध्ये घातलेला खर्चसुद्धा शेतकऱ्याचा बाहेर निघत नाही. प्रत्येक वर्षी शेतकरी 10-20 10-20 हजारांनी लाखांनी अशा प्रकारे व्याजाच्या याच्यात गुरफटत चाललेला आहे. त्यामुळं शेतकरी आत्महत्याकडे वळलेला आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की बाबा शेतकऱ्यांनी सरकारने ह्या इतर योजना लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडकी साली, लाडकी सासू हे काढण्यापेक्षा खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभारून शेतकऱ्याला कर्जमुक्त करावं. शेतकऱ्यांना मागील ज्या ज्या की पीक विमा कंपन्या, सरकार म्हणतं 1 रुपयात पीक विमा भरा आणि शेतकऱ्याला विमा देतो, शेतकऱ्यांना फक्त शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचं काम सरकार आणि पीक विमा कंपनी करते. खऱ्या अर्थानं केंद्र सरकार 50% पीक विमा कंपनीला भरतंय आणि राज्य सरकार 50% भरतंय. आम्ही फक्त 1 रुपया भरतो म्हणजे आम्हाला काही वाटत नाही त्याचं, असं नाही. आमची दिशाभूल करण्याचं काम सरकार आणि पीक विमा कंपनी करते.
तुम्ही कंपनी मालकाविरोधात गुन्हे दाखल करा असं पण एक अर्जात निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे. ती कारवाई कुठपर्यंत झालेली पोलीस प्रक्रिया त्याचं?
आम्ही आमच्या पद्धतीनं वेळोवेळी निवेदनं दिलेत, वेळोवेळी पाठपुरावा केला आहे, परंतु अद्याप प्रशासनाने कुठलीही ठोस कारवाई त्यांच्यावर केली नाही, गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला नाही. कारण काही शेतकऱ्यांनी त्या केमिकल पाण्यामुळे शेताची नापीक झाल्यामुळे आत्महत्या केली, त्या त्या कंपनीवर सुद्धा गुन्हे दाखल आतापर्यंत झालेले नाही. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीमागे नाही, उद्योगपत्यांच्या पाठीमागे सरकार आहे.
आपलं नाव?
मी स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष माऊली मुळे.
उपोषणाला बसलेला आहेत, तर तुमची जे शेतीचं नुकसान झालेलं आहे कोणत्या कंपनीचं दूषित पाण्यामुळे झालेलं?
हा. रेडिको.
तर काय कधीपासून तुमचं नुकसान झालेलं आहे?
ते 2 वर्ष 1.5 वर्षापासून घेतो आम्ही आणि तेव्हापासून खराब झालं.
तो काय तुमच्या जमिनीचे नुकसान झालेलं आहे?
हा, नुकसान म्हणजे त्याला फुलं येत नाही, पुन्हा जनावराला चालत नाही प्यायला.
हां,
पुन्हा आमची 26,000 फूट पाईपलाईन आहे, त्या पाईपलाईनीत आम्ही पाणी घालतो गावाचे, त्या लोकांना आम्हाला बंद करून टाक, तुम्ही सेपरेट करा नाही पाणी घेऊ नका. पंचायतनं ग्रामपंचायतनं बंद करून टाकलं लोकांना. ते पाणी खराब आहे ना रक्तासारखं. मग आम्हाला सवती पाईपलाईन केली तर बरं, नाही तर मग वावर खाली राहू दिलं.
आता सध्याला काय आहे वावरामध्ये?
आता सध्या सरकी
तर काय परिस्थिती आहे त्याच्या मालाची?
आता काही नाही, औषध मारून दिसायला चांगलं दिसतं, पण पुढे गेलं काही
माल लागत नाही. कावापासून लढाई चालू आहे तुमची या संदर्भात?
हा
कावापासून लढाई चालू आहे?
हा, 1.5 वर्ष.
काय झालं नाही?
काहीच नाही, ते नुसतं पाहून जाते.
आपलं नाव?
50 50 घ्या म्हणते, 20 40 घ्या.
कोण म्हणता ते?
कंपनीवाले मालक मॅनेजर.
हां,
आम्ही म्हणलं आम्हाला काही नाही, जनावराला पाणी प्यायला त्याचं टँकर जे गावामध्ये चालू आहे ना, ते एक टँकर 1200 लिके ते ना आम्हाला म्हणते 15,000, 20,000, 50,000.
आपलं नाव? हां, आपलं नाव?
सुखदेव किसन आगळी, आडगाव.
कोणतं गाव?